हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कोकण नगरी. कोकण नगरीमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज सकाळपासून भयानक पाऊस आहे आणि काल मी व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की मी जी काही फोडशीची भाजी आणली ती तुम्हाला दाखवेन. आता खूप आणलेली, पण सगळ्यांना वाटून झालेली आहे आणि कसं आहे, साफ वगैरे केलेली आहे. त्याच्यामुळे तुम्हाला आणि घरी पण आज भाजी केलेली होती, त्याच्यामुळे ही एवढी भाजी राहिलेली आहे मस्तपैकी साफ करून. तर ना मी आज तुम्हाला माझा अनुभव सांगणार आहे की कशा पद्धतीने, म्हणजे काल आम्ही गेलो होतो. सो मी काल बोलली पण व्हिडिओमध्ये की मला प्रॉपर व्हिडिओ करता आला नाही, कारण की आम्ही अशा ठिकाणी गेलेलो ना की भयानक. मी ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि तुम्हाला एक हे पण सांगणार आहे की जर तुम्हाला माहिती असेल, म्हणजे ते लोकेशन जिथे कुठे तुम्ही जाणार असाल भाजी काढायला किंवा कुठेही फिरायला वगैरे जाणार असाल, जर ज्या माणसाला तिथलं काही माहिती असेल तरच तुम्ही त्याच्यासोबत जा, नाहीतर जाऊ नका. कारण की जंगल म्हटलं की कसं खूप सारं आलं, म्हणजे आपल्याला वाटा माहिती जसं तसं नाही, आपण जाताना जातो पण येताना आपल्याला मार्ग माहिती नसतो. तर म्हणून म्हटलं चला तुमच्याशी शेअर करूया. आणि काल आम्ही ना आमच्या भावकीतल्या सगळ्या बायका वगैरे होत्या आणि मी पण गेली होती. तर मी फर्स्ट टाईम गेलेली. मी म्हणजे फर्स्ट टाईम अनुभवली की कशा प्रकारे भाजी काढली जाते किंवा कशा प्रकारे भाजी रुजते, कुठल्या ठिकाणी रुजते, तिथलं काय आजूबाजूचा जो परिसर असतो तो पण मी तुम्हाला सांगणार आहे. सो मी काल अनुभवलेला आहे आणि कॅमेरा म्हणजे फोन मी नेला होता, पण व्हिडिओ करताच आला नाही, कारण की सरळ वाटच नव्हती, पूर्ण डोंगर. मी आधी पण सांगितलं, ह्याच्यावर व्हिडिओ बनवला होता तेव्हा पण मी तुम्हाला सांगितलं की ही भाजी अशा ठिकाणी रुजते ना जिथे डोंगर भाग आणि माती जी असते ना ती एकदम लाल माती आहे, काळी माती नाही. काळी मातीवर ही भाजी होतच नाही, पूर्ण लाल माती असते ना त्याच्यावरती ही भाजी होते. आणि तुम्ही बघू शकता एकदम मस्त खूप म्हणजे आम्ही म्हणजे मी आणली होती 2 पिशव्यावरून आणली होती आणि पूर्ण सूप भरलेलं. आणि मेन म्हणजे ना आम्ही कधी पालेभाजी असू दे किंवा कोणतीही भाजी असू दे, पहिला आम्ही सुपामध्येच टाकतो. म्हणजे कोकणामध्ये सुपाचा असा पण एक वापर करतो. सो जी कुठून पण भाजी जरी आणली, अलबी जरी आणलेली तरी आम्ही सुपातच ओततो. नंतर घरी आणून मस्तपैकी साफ केलेली, आज सकाळी थोडीशी केलेली. तर अशा पद्धतीने ही सगळी भाजी आहे आणि आता मी तुम्हाला सांगणार आहे. आणि एकदम कोवळी आहे, एकदम म्हणजे एकदम कोवळी. आता हिला कोवळी कसं हे करायचं, म्हणजे हे करायचं ते पण एक आहे, कारण कसं हाताला लागतं की पान कसं मऊ आहे किंवा कडक आहे. तर हे बघू शकता एकदम मऊ आहे आणि मस्त एकदम तयार आहे बघा. आणि अशाच जुड्या 20-30 रुपयाच्या छोट्या छोट्या जुड्या असतात, अशा छोट्या छोट्या. मी आधी पण तुम्हाला सांगितलं असेल, पण आता एकदम प्रॉपरली दाखवते. अशा छोट्या छोट्या ना जुड्या करतात आणि मग विकतात. आणि आता हा सीझनच आहे आणि आता ना खूपशी भाजी जी आम्ही काल बघितलेली ना, एका ठिकाणी एवढी रुजलेली, एवढी रुजलेली, फुलं पण आलेली आणि पूर्ण ना जून होऊन गेली होती. म्हणून जिथे कुठे आम्हाला मिळाली, म्हणजे बऱ्यापैकी मिळाली तर कोवळी वगैरे. तर मी तुम्हाला आता सांगते, आम्ही ज्या ठिकाणी गेलेलो ना तिथला जो एरिया होता, म्हणजे आमच्या इथलाच, म्हणजे आमच्या रानामधलाच तो एरिया होता, पण मी फर्स्ट टाईम गेली होती. आणि तिथला जो परिसर होता ना, म्हणजे असं तुम्हाला सरळ म्हणजे एकदम स्ट्रेट असा रस्ता मिळणारच नाही. डोंगर, एकदम डोंगर डोंगर, म्हणजे जसं तुम्ही ना वरती चढत जाल ना तसं तुम्ही वर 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 जाल. आणि ही भाजी जी आहे ना ती अशी सगळीकडे रुजलेली होती. तर सांगायचं मेन मुद्दा असा आहे की काय काय भाज्या ज्या आहेत ना त्या अशा रुजतात, म्हणजे अळंबी पण अशी रुजते की जाळीमध्ये वगैरे रुजते. त्याच पद्धतीने ही पण जी भाजी आहे ना एकदम डोंगर भागावरती रुजलेली लाल मातीमध्ये. तर अशा पद्धतीने ही जी फोडशी भाजी रुजते. आणि आता ती जून म्हणजे होत बऱ्यापैकी आम्ही बघितली ना पानं, एकदम मोठी मोठीसुद्धा पानं होती, लांब लचक हाता एवढी, पण ती जून झालेली पानं, तर त्याचा काही उपयोग नाही. आणि जेवढं तुम्ही खुटत जाल ना तेवढी ती परत वरती येत जाते. म्हणजे शेवटी पातींचाच हे भाग असतो, त्याच्यामुळे जेवढं तुम्ही जो एक आता समजा एक एक झाड तुम्ही खुंटलं, पण मग मुदासकट काढायची नसते, फक्त पाते काढायचे असतात. जेवढं तुम्ही पाती खुंटत जाल ना तेवढीच परत त्या ह्याच्या जोरावरती पावसातून परत वरती येते. आणि खूप म्हणजे एकदम आत एकदम जंगलात भाजी रुजते, एकदम आत. तुम्हाला जशा बाकीच्या भाज्या बाहेर रुजतात तशा नाही. ही जी भाजी एवढ्या ठिकाणी म्हणजे एवढ्या आत रुजते ना, जिथे कोणी म्हणजे जाळी वगैरे असते अशा ठिकाणी एकदम, आणि सपाट भागाला रुजतच नाही, एकदम डोंगर भागाला. जसं तुम्ही वर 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 चढत जाल ना तशी तुम्हाला ही भाजी दिसत जाते. आणि ह्या वेळची म्हणजे मी माझा अनुभव तुम्हाला सांगते, कारण की मी फर्स्ट टाईम गेली होती. मेन म्हणजे मला मज्जा पण खूप आली. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कसं असतं, एकदा जर तुम्हाला भेटत गेलं ना की आपण काढत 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 कुठपर्यंत पण जातो, तर त्याचं पण आपल्याला भान नसते की बाबा हां एखादी आपल्याला जिथे आपण गेलो आहे काढायला पाहिजे आणि आपल्याला भेटत गेली की मग ते कसं होतं, काढत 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 आपण कुठच्या कुठे जातो. त्याच्यामुळे ना आपण वाट पण विसरतो, म्हणजे जिथून आपण आलो आहे तिथून. तर असं पण घडतं. आणि जे ते आमच्या काल म्हणजे आमच्यासोबतसुद्धा घडलेलं. आणि आता कसं पावसातून ना माती ओली आहे, त्याच्यामुळे ज्या चप्पल वगैरे आहेत ना त्या लगेच अशा सरतात. म्हणजे वरती जसं तुम्ही चढत जाल ना डोंगर भागात, तर तुमच्या ज्या स्लीपर असतील किंवा काय असतील तर एकदम सरकतात. म्हणून आत्ताच्या पावसामध्ये तुमच्याकडे जर बुटं असतील तर बूट पण तुम्ही वापरू शकता. सो ते पण सरकतात. सो मेन म्हणजे मजा तर खूप आली. आणि मी तर पहिल्यांदा गेली, म्हणजे मी भाजी ऐकून माहिती होतं, म्हणजे आमच्या इकडे तुळशीत वगैरे रुजत, कारण की ही रानभाजी आहे, औषधी भाजी आहे आणि देवालासुद्धा नैवेद्याला दिली जाते. त्याच्यामुळे आमच्याकडची लोकं मुळकुंडी काढून जी काही आपली तुळस असते घरासमोर त्याच्यामध्ये लावून ठेवतात. पण आज काल मी गेली होती ना तिथे एवढी भाजी होती, प्रचंड भाजी होती. त्याच्यामुळे मी 2 पिशव्या भरून आणलं, खूप मजा केली. आणि सगळ्यांना म्हणजे इकडं कसं कोकणात काही असो, फणस असो, तुमचे आंबे असो, काही असो, भाजी असो, सगळ्यांना शेअर केली जाते, म्हणजे आपल्या आजूबाजूचे असतात त्यांना. सो त्यांना सगळी देऊन आता ही एवढी झाली आणि मस्त केलेली होती. आजची जी भाजी होती ना ती पण छान मस्तपैकी खोबरं वगैरे टाकून, कारण की आज गुरुवार आहे, त्याच्यामुळे आपण आज व्हेज म्हणजे केलेली नाही. त्याच्यामध्ये तुम्ही जर कोळंबी म्हणजे सुकी काड वगैरे असेल किंवा कोलिम असेल ते पण तुम्ही ॲड करू शकता. तर अशा पद्धतीने मी ओव्हरऑल तुम्हाला सांगेल की कसा अनुभव असतो रानामध्ये. आणि रानामध्ये जर फिरायचं असेल ना तर ओळखीचं कोणतरी हवं बरोबर, नाहीतर ना आपण जाताना जातो पण येताना आपल्याला कळत नाही की आपण कुठे गेलो आणि कुठून परत येणार आहोत. त्याच्यामुळे काल आमच्या भावकीतल्या बायका होत्या त्याच्यामुळे आणि त्यांनी तिथे जाऊन 2-3 वेळा आणलेली होती भाजी. पण काल आम्ही एवढं पुढे गेलो होतो ना की जिथं त्या पण गेल्या नव्हत्या, त्याच्यामुळे काल त्या ठिकाणी प्रचंड भाजी होती. आणि तिथे असं होतं ना की पूर्ण काळोख होतं, म्हणजे एवढी मोठमोठी झाडं आहेत ना तिथे की वर्षानुवर्षे म्हणजे खूप वर्षाची ती झाडं असतील, त्यांना एवढी वर्ष झालेली असेल, एवढी तिथे दाट एकदम हे होतं, म्हणजे काय तुम्हाला सांगू थोडक्यात तर दाट जंगल होतं, त्याच्यामुळे तिथे खूप भाजी रुजलेली. म्हणजे मला थोडक्यात असं कळालं की तिथे जी भाजी म्हणजे अशा ठिकाणी ही रुजते जिथे खूप असं जंगल आहे, लाल म्हणजे असा डोंगर भाग आहे, त्या ठिकाणी जास्तीत जास्त भाजी रुजते आणि लाल माती असते पूर्ण. सो चप्पल वगैरे एकदम लाल लाल झालेला, पाऊस नव्हता एवढा पण येताना मिळाला. तर खूप कसरत आहे ही भाजी शोधायला, खूप कसरत आहे. म्हणून तुम्हाला जर तुम्ही कधी मार्केटमध्ये वगैरे गेला असाल किंवा ग्रामीण भागातल्या बायका तिथे बसलेल्या असतो टोपल्या घेऊन, जुड्या असतात छोट्या छोट्या, सो त्या जुड्या एवढ्या महाग असण्याचं कारण एकच आहे की रानामध्ये फिरल्यानंतर, खूप फिरल्यानंतर ही भाजी मिळते. जशी भारंगीची भाजी तुम्हाला रानात गेल्या गेल्या तुम्हाला बघायला मिळेल, म्हणजे कारण की ती कशी फांदी वगैरे फुटते, प्रॉपर झाड असतं. पण हे तसं नसतं, हे तुम्हाला जंगलामध्ये जाऊन ते पण आत आणि डोंगर भागावरती आणि जाळीमध्ये अशी भाजी रुजते, त्याच्यामुळे त्यामागे खूप एफर्ट्स आहेत. त्याच्यामुळे ह्यांच्या ज्या जुड्या असतात ना त्या खूप महाग असतात. तसं अळंबीचं पण तसंच आहे, सो खूप महाग असतात. सो अशा आणि जी 20-25 रुपयाची पण जोडी असते ना ती पण काय जास्ती नसते, छोटे छोटेशी असते. हे पहा आता एवढे का असते, कारण की मेहनत खूप आहे, त्याच्यामुळे त्यांचा रेट पण खूप असतो. सो काल आम्ही खूप फिरलो, त्याच्यामुळे म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करावं. आणि मी काल शॉर्टमध्ये वगैरे टाकलं होतं, तर तुम्ही बघितलेच असाल. बघा केवढी मोठी मोठी पानं आहेत हे बघा, एकदम कोवळ्या, अजिबात असं हे नाही आहे जून वगैरे नाही. तर जून कसं ओळखायचं, आता हा जो एकदम हिरवा भाग दिसतो ना तो एकदम डार्क होतो एकदम. सो ती पूर्ण कोवळी म्हणजे आपली हे होते जून भाजी. पण आता हा जो आहे ना एकदम हिरवट आहे, सो एकदम कोवळी आहे ही भाजी मस्तपैकी. आणि ही मेन म्हणजे ना हिला शिजायला जरा जास्त टाईम जातो, म्हणजे पटकन शिजत नाही, कारण की असेल तिच्यामध्ये पण काहीतरी असा अर्क की तो शिजायला वेळ जातो. पण ही भाजी शिजायला थोडा वेळ जातो. आज आम्ही बघितलेलं, सो थोडा वेळ गेला ह्या भाजीला शिजायला. जशा बाकीच्या भाजी, जशा पालेभाजी असेल, लाल माठ असेल, हिरवा माठ असेल, तो जेवढा पटकन शिजतो ना तेवढी ही भाजी पटकन शिजत नाही. सो पातीची भाजी आहे त्याच्यामुळे. आणि चव आहे ना तुम्हाला सांगू, जर तुम्ही व्हेज केलीत पूर्ण कांदा टोमॅटोमध्ये तर सेम जी कांद्याची पातीची जी भाजीची जे टेस्ट असते ना सेम टेस्ट लागते. आणि जर तुम्ही त्याच्यामध्ये कोलिम किंवा तुमच्याकडे काड वगैरे असेल सुकी ती टाकलीत ना तर अजून भारी लागते भाजी. सो दोन प्रकारे केली तर तुम्हाला ते कांद्यासारखी पण लागेल. सो बघा मस्तपैकी. सो आता अजून काही दिवस मिळेल पण भाजी, पण आता ती जून होणार आणि जी खुटलेली आहे तिथून परत यायला टाईम जातो, त्याच्यामुळे आता आपण काय परत जाणार नाही आहेत. सो मी फर्स्ट टाईम गेलेली. जर मी आता पुढच्या वर्षी वगैरे जर कधी योग आला, जर गेलीच तर नक्की व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करेन, तुम्हाला दाखवेन. सो चला आता इथे थांबूया. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. मी थोडक्यात ना जो काय माझा अनुभव होता ह्या भाजीसोबतचा तो मी तुम्हाला सांगितला आहे. आणि एक जाता जाता सांगेन की जिथे कुठेही तुम्ही जात असाल, रानात जात असाल, कुठेही काही करायला जात असाल गावामध्ये किंवा तुम्ही गावातलेच असाल, तर ज्याला जास्ती माहिती आहे ना त्याबद्दल किंवा त्या रूटबद्दल, त्या लोकेशनबद्दल, तरच त्याला न्या, नाही म्हणजे घेऊन जा, त्यांच्यासोबतच तुम्ही जाऊ शकता. तुम्ही एकटं जाऊ शकत नाही. जर तुम्हाला त्या लोकेशनबद्दल काहीच माहिती नसेल तर तुम्ही तिथे जाऊन म्हणजे जाणंच नाही, कारण की आपण जाताना जातो पण येताना आपण येत नाही. त्याच्यामुळे कोकणातले रान म्हटलं की कसं जी आपली एजड लोकं वगैरे असतात त्यांना त्यांच्याविषयी जास्ती माहिती असतं की कुठलाही रस्ता कुठून येतो, कुठून तुम्ही शॉर्टकटने वगैरे जाऊ शकता. त्याच्यामुळे तुम्ही ना जाऊ शकता. आणि काल कसं आम्ही आमच्या भावकीतल्याच म्हणजे ज्या काही बायका होत्या त्यांच्यासोबतच गेलो होतो. सो त्याच्यामुळे कसं इझिली पडलं. पण आम्ही काल खूप पुढे गेलो, त्याच्यामुळे थोडी वाट आमची चुकल्यासारखी झाली. म्हणून तुमच्यासोबत शेअर केला की कोकणामध्ये फिरायचं असेल ना, तर जर तुम्हाला बाहेरून तुम्हाला येऊन कोकणामध्ये फिरायचं असेल, एखादं तुम्हाला ठिकाणी जायचं असेल तर तुम्ही प्रेफर करू शकता, ज्या तिथल्या लोकांना घेऊनच तुम्ही फिरू शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही फिरू शकता आणि असं एकटं जाऊ नका. गेलात तर तिथला जाणकार माणसालाच घेऊन जाऊ शकता. तसं भाजीचं पण आहे. आपण कसं भाजी काढत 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 जातो आणि एक चकवा वगैरे बसतो. म्हणजे थोडक्यात काय, तर आपण जाताना जातो पण येताना आपल्याला वाट कळत नाही, त्या पद्धतीने. सो चला आम्ही मस्तपैकी पावसाळा ही भाजीचा आस्वाद घेतो आहे. सो मस्त भाजी लागते आणि लांब लचक आहे बघा, एकदम ऑर्गॅनिक, कुठली खतं नाही किंवा काय नाही, फक्त जमिनीच्या आतून जी जमिनीच्या आतमध्ये ज्या मुळकुंड्या असतात त्याच्यातून ही भाजी वर येते. आणि ह्या भाजीचं दर महिना वर्षातून फक्त एकदाच येते. आणि आम्ही आता पावसाळ्यात मस्तपैकी खाणार मस्तपैकी. सो तुम्हीसुद्धा खाऊ शकता, विकतसुद्धा. तुम्ही जर इकडे ह्या साईडला वगैरे असाल तर तुम्हाला इझिली भाजी मिळेल, बघायला मिळेल आणि विकतसुद्धा घेऊ शकता. चला आत्ता इथे थांबणार आहोत. असाच व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटणार आहोत, पण त्याआधी नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन पोहोचेल. तर चला बाय बाय.